हा, आज आपण English Understanding sentence घेणार. आपण पहिले काय बघितलं होतं? पहिले आपण रीडिंग बघितलं, त्यानंतर आपण बेसिक वर्ड्स बघितले, ग्रुप ऑफ वर्ड्स. आता आपण त्याचे मराठी टू English सेंटेन्स, म्हणजे आपण English Understanding आपण सेंटेन्स घेणार आहोत तुमची, बरोबर? जेणेकरून आपण पेपर व्यवस्थितशीर लिहू शकतो. पहिलं वाक्य, उभे राहा.
Stand up.
Stand up.
जोरात बोलायचं. एक जण मग एक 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 विचारायचं. ओके, उभे राहा.
Stand up.
हा, जोरात बोल. तू हे करू शकतोस.
You can do this.
Okay, फक्त उत्तर जोराने बोला, तुमचा आवाज रेकॉर्ड झाला पाहिजे. जेवण बनव.
Cook food.
पत्र लिही.
Write letter.
इकडे ये.
Come here.
Very good. पुस्तक वाच.
Read book.
गाडी चालव.
Drive car.
हा, आवरून घे.
Ready to go.
दूध पी.
Drink milk.
मग आता दूध पी तर येईना म्हणा, ड्रिंक पी तर पाणी पी तर काय होणार?
Drink water.
Very good. पाठांतर दे.
Give learning.
तिकडे बघ.
See there.
Okay. जिना चढ.
Climb stairs.
Very good. मला समजव.
Give me this question.
बोलू नकोस.
Don't talk.
बरोबर. आता बोलू नको तर don't talk. मग मला सांग, लिहू नको तर काय होणार?
Don't write.
Very good. काय होणार? Don't write.
Don't write.
Don't write, don't speak, हा, don't run, don't drink. Okay, तर आपण करू नकोस असं म्हणतो त्यावेळेस काय होतं? डोंटचा वापर करतात आणि डझंटचा वापर करतात.
Cut.
ठीक आहे, हे आपण शिकलेलं आहे. त्यानंतर लिहून घे.
लिहून घे, write this.
Okay, मार्गदर्शन करा.
Aspect this. Guide me.
Very good. त्यानंतर फोन आण.
Bring phone.
Okay, आईला बोलव.
Call the mother.
Okay. Nita चालते.
Nita walks.
Okay, मग नीता चालते, नीता वॉक. मग राजू चालते तर काय होणार?
Raju walks.
आता मी चालतो तर काय होणार?
I walks.
Very good. चला, मान्य कर.
मान्य कर. Aspect this.
Okay, प्रश्न विचार.
Ask questions.
बरोबर, प्रश्न विचार, आस्क the question.
Question.
बरोबर आहे का नाही? हा, मग आता प्रश्न सोडव तर काय होणार?
Solve the question.
Very good. काय होणार? Solve the question.
Solve the
Question.
रिकाम्या जागा भरा.
Fill in the blanks.
Very good. जोड्या लावा.
Match of the pairs.
Very good. शास्त्रीय कारणे सांगा.
Give the scientific reason.
Give the Very good.
Scientific reason.
रेघ.
Draw the line.
हा, आपण रेघीला काय करतो? ओढतो, ड्रॉ करतो, बरोबर. सुबक आकृत्या काढ.
Draw neat diagram.
काय?
Draw neat diagram.
हा, व्हेरी गुड. प्रश्न सोडव.
Solve the questions.
Very good. भाज्या काप.
Cut vegetables.
Very good. आमटी ढवळ. काय होणार सांग तू?
Stir the curry.
Very good. माझ्या मागे बोल.
Still.
नाही, माझ्या मागे बोल काय म्हणतो आपण? Speak.
Speak after me.
Speak after me.
हा, घाबरू नको. काय बोलायचं? Speak.
Speak after me.
बोल परत.
Speak after me.
Very good. After म्हणजे काय? नंतर, माझ्या पाठीमागे.
नंतर.
आपण शिकलो ना बेसिक शब्दाची वर्ड्स झेरॉक्स, बरोबर? तुम्हाला मी झेरॉक्स दिली होती बेसिक वर्ड्स फंडामेंटल, पूर्ण पाठ करून टाका ती पूर्ण, एक पण प्रश्न सोडायचा नाही. WH family पर्यंत सगळं तुम्हाला A to Z इंग्रजी समजणार, गॅरंटी देऊन सांगतो. त्यानंतर माफी माग.
माफी माग, माफी माग.
माफीला काय म्हणतो आपण? अपोलोजाइज.
Apology.
हा, बरोबर.
Apology.
काय म्हणतो आपण?
Apology.
Apologise, बरोबर? म्हणजे आपण माफी मागतो. चपाती भाज.
Bake the bread.
Very good. अक्षर सुधार.
Improve your handwriting.
बरोबर. अक्षर सुधार आपण काय म्हणतो? Improve your handwriting, बरोबर.
Improve your handwriting.
आता आपण बेसिक अंडरस्टँडिंग मध्ये तुम्हाला पहिले काय शिकवलं होतं? Subject, त्यानंतर हेल्पिंग वर्ब, त्यानंतर व्हर्ब, त्यानंतर ऑब्जेक्ट, बरोबर?
Subject.
त्यानंतर मॉडेल ऑक्झिलरी, बरोबर? तर ह्या सगळ्या शब्दांचा आपल्याला काय बनवायचं आहे? संच. आजच्या आपण लेसन मध्ये काय शिकलोय? Basic understanding short group sentence शिकलो आपण, बरोबर?
Basic understanding short.
आणि आपण याच्यानंतर काय शिकणार? Long group sentence. हे सेंटेन्स असतात, पण त्याच्यामध्ये त्याला कंजक्शन, प्रेपोजिशन जॉईन करून ते सेंटेन्स काय होतं? लांब होतं. म्हणजे तुम्हाला जे काही पुस्तक तुमच्या समोर येणार आहे ते तुम्ही A to Z आपल्या मातृभाषेत मराठी आपण काय करू शकू? ट्रान्सलेट करू शकू. ओके, तुमची छान तयारी झाली. Very good, nice, thank you.